हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण चौदाव्या श्लोकाचं तात्पर्य आता तिसऱ्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. महात्मे जन या सर्व विधिविधानांचे कठोरपणे पालन करतात आणि म्हणून त्यांना इच्छित फलाची प्राप्ती खचितच होते. तर असे हे जे महात्मे जन आहेत ते महान आचार्यांनी सांगून दिलेल्या सगळ्या विधिविधानांचं, नियमांचं, व्रतांचं नीटपणे पालन करतात आणि असं पालन केल्यामुळे त्यांना इच्छित फल, भगवंतांची प्राप्ती, भगवंतांच्या धामाची प्राप्ती, भगवंतांची प्रेमभक्ती सगळं निश्चितच खचितच प्राप्त होतं. तर आपण एक जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपात निवास करतात आणि आपल्या सगळ्या इच्छा, आपली सगळी कार्य हे सगळ्याचे साक्षी भगवंत आहेत आणि आपण करतो त्या प्रत्येक कार्याचं फळ प्रदान करणारे सुद्धा भगवान श्रीकृष्णच आहेत. तर म्हणून महात्मे जन आहेत ते, ते जेव्हा काही भगवंतांच्या संतुष्टीसाठी व्रत करता आहेत, विधिविधान करता आहेत, भगवंतांचा नाम जप करता आहेत, तर आणि ध्येय काय आहे? भगवंतांना त्यांना संतुष्ट करायचं आहे. तर आपल्या सगळ्या क्रियांनी, भक्तिमय सेवेने हे महात्मे जन आहेत ते भगवंतांना प्राप्त करतात. तर वैष्णव आचार्य आहेत ते समजवतात की हे जे महात्मे जन आहेत त्यांनी या भगवद्गीतेचं पण वाचन केलं आहे, श्रवण केलं आहे आणि त्यामुळे आठव्या अध्यायात पंधराव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगताबद्दल म्हणतात, भगवंत म्हणतात दुःखालयम अशाश्वतम. तर हे भौतिक जगत कसं आहे? दुःखाचं आलय आहे, दुःखाचा साठा असलेला आहे. एका पाठोपाठ एक इथे दुःख येतच राहत आहेत आणि अशाश्वतम हे इथे या भौतिक जगतात कोणत्याच गोष्टी कायम राहत नाहीत. तर असं हे जे भौतिक जगत आहे याविषयी या महात्म्यांनी भगवद्गीतेतून जाणून घेतलं आहे आणि त्यामुळे हे महात्मे जन जाणतात की या भौतिक जगतात मला अडकून पडायचं नाहीये, इंद्रिय उपभोगात मला अडकून राहायचं नाहीये आणि त्यामुळे नेहमी भगवंतांविषयी भक्तांकडून श्रवण करणारा हा जो महात्मा आहे तो दृढपणे भक्तिमय जीवनातील सर्व व्रतांचं पालन करतो आणि भगवंतांच्या सेवेमध्ये नित्ययुक्त राहतो. पुढे वाचते आहे. या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे भक्तियोगाचे आचरण जसे सुलभ आहे तसे सुखकारकही आहे. मनुष्याने कठोर तपस्या करण्याची आवश्यकता नाही. तर आपण हा नऊ पॉइंट दोन हा श्लोक आहे तो काढूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणताहेत, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदमुत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. भाषांतर, सर्व गोपनीय ज्ञानांत अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. तर पुन्हा आपण आपलं जे तात्पर्य आहे नऊ पॉईंट चौदाचं त्याच्या शेवटच्या पॅरेग्राफला येऊया तात्पर्यात. आणि तिथे म्हटलं आहे की भक्तियोगाचं आचरण आचरण जसे सुलभ आहे तसे सुखकारकही आहे. तर <clears throat> सुसुखम कर्तुम अव्ययम एवढं आपण जाणलंय. आणि भगवंत सॉरी श्रील प्रभुपाद इथे म्हणतात की मनुष्याने कठोर तपस्या करण्याची काहीच आवश्यकता नाही. अनेकदा आपण बघतो, ऐकतो की हिमालयाच्या भयंकर थंडीमध्ये बर्फात योगी आहेत ते ध्यान करत बसले आहेत, किंवा वाळवण वाळवंटामध्ये भर दुपारच्या उन्हात आजूबाजूला अग्नी लावून मध्यभागी बसून हे योगी ध्यान करत आहेत. हे सगळं भयंकर प्रकारचं तप आहे. कृष्ण भगवान श्रीकृष्णांची जी भक्ती करण्याचा जो अनुभव आहे, जो सोपा मार्ग आहे, तो स्वतः भगवान श्रीकृष्णांनीच या भगवद्गीतेमध्ये देऊन ठेवला आहे. तर भगवंतांनी सांगितल्यानुसार ही भक्ती करणं, भगवंतांच्या भक्तांच्या मार्गदर्शनात भक्ती करणं हे कसं आहे, अतिशय सुखकार्य सुखकारक कार्य आहे. आणि आपण एक महत्वाचं जाणलं पाहिजे की अशी ही लोक जी भयंकर शरीराला त्रास देत तपस्या करत असतात त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या प्रती हृदयामध्ये, मनामध्ये प्रेम काही उत्पन्न होत नाही. आणि ही जी कृष्ण भक्ती आहे ती कशा रीतीने केली जाते? भगवंतांवर प्रेम करत केली जाते. भगवंतांच्या नाम, रूप, गुण, लीलांचं सतत स्मरण हा भक्त आहे तो प्रेमाने करत असतो. म्हणून म्हटलं आहे की मनुष्याने कठोर तपस्या करायची आवश्यकता नाही. निष्णात आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तो आपले जीवन भक्तिमय होऊन व्यतीत करू शकतो आणि कोणत्याही अवस्थेत गृहस्थ, संन्यासी अथवा ब्रह्मचारी आणि जगाच्या पाठीवर कुठेही तो या भक्तियोगाचे आचरण करू शकतो आणि महात्मा बनू शकतो. तर असा हा व्यक्ती आहे, त्याला भक्तीमध्ये काय म्हटलं आहे? कुणीही भक्ती करू शकतो. मार्गदर्शन कोणाचं हवंय? निष्णात आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन. निष्णात आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शक मार्गदर्शन म्हणजे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्ताचं, गुरूंचं मार्गदर्शन. तर असे हे जे गुरु आहेत ते मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली कुणीही आपलं जीवन भक्तिमय व्यतीत करू शकतो. मग तो व्यक्ती आहे तो कोणत्याही अवस्थेतला असो, गरीब असो, श्रीमंत असो, शिक्षित असो, अशिक्षित असो, स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलगा असो किंवा वृद्ध मनुष्य असो. मग इथे म्हटलंय गृहस्थ असो, संन्यासी असो, ब्रह्मचारी असो, जगाच्या पाठीवर कुठेही राहणारा असो, तो भक्तियोगाचं आचरण करू शकतो. तर याविषयी म्हटलं जातं की भक्तीमध्ये उपाधीची अपेक्षा नसते. उपाधी म्हणजे काय? वेगवेगळ्या उपाधी. अरे तो गृहस्थ आहे, अरे तो एवढा शिकलेला आहे, तो श्रीमंत आहे, तो असा आहे, तो तसा आहे. तर हे सगळे असतात उपाधी. म्हणून भक्तीमध्ये उपाधींची अपेक्षा नसते. कुणीही कुठेही भक्तियोगाचं आचरण करू शकतो. तर स्त्री पुरुष, लहान मोठा, शिक्षित अशिक्षित, गरीब श्रीमंत, कुठच्याही अवस्थेत जगाच्या पाठीवर कुठेही कुठच्याही स्थानी व्यक्ती आहे तो भगवंतांनी सांगितलंय त्यानुसार वागून महात्मा बनू शकतो. तर जे आपण इथे उपाधीबद्दल वाचलं की गृहस्थ, संन्यासी. तर हे चार आश्रम आहेत. ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम. तर आश्रम या शब्दाचा अर्थ आहे की असं ठिकाण ज्या ठिकाणी राहून भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेऊन भक्त संघामध्ये स्वतः भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं आणि इतरांना भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्यासाठी प्रेरित करणं, असं ठिकाण म्हणजे आश्रम. तर या सर्व आश्रमांमध्ये भक्त आहे तो आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्ती करतो. तर हे जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांच्याबद्दल म्हटलंय ते निष्णात असतात. अधिकृत चार संप्रदाय आहेत, आपण सगळेच जाणतो. भगवान श्रीकृष्णांनी चार जणांना आध्यात्मिक ज्ञान दिलं आहे. ब्रह्माजी, श्री म्हणजे लक्ष्मी देवी, रुद्र म्हणजे भगवान शिवजी आणि चार कुमार. तर या चार जणांकडून पुढे गुरु शिष्य परंपरा निर्माण झाल्या. तर ब्रह्माजींचा झाला ब्रह्म संप्रदाय, लक्ष्मी देवींचा श्री संप्रदाय, शिवजींचा रुद्र संप्रदाय आणि चार कुमारांचा कुमार संप्रदाय असा तयार झाला. आणि त्यांनी आपल्या शिष्यांना भगवान श्रीकृष्णांकडून प्राप्त झालेलं ज्ञान दिलं. तर हा जो शिष्य आहे त्यांनी तो जेव्हा आध्यात्मिक ज्ञान घेऊन वैदिक शास्त्र शिकला, भक्ती केलं, तो आध्यात्मिक ज्ञान इतरांना कसं शिकवावं ह्यामध्ये प्रवीण झाला, तेव्हा तो शिष्य आहे तो स्वतः निष्णात होतो आणि तो गुरु बनतो आणि तो पुढच्या पिढीला, पुढच्या शिष्यांना मार्गदर्शन करतो. तर अशा रीतीने हा जो निष्णात गुरु आहे तो वैदिक शास्त्रातलं जे तत्वज्ञान आहे तो सगळ्यांना नीटपणे समजावून सांगू शकतो आणि प्रश्न आहेत त्यांना उत्तर देताना तो नीटपणे हे जे वैदिक शास्त्र आहे त्यातले संदर्भ देतो. गुरूंनी साधूंनी काय समजावून सांगितलं आहे ते समजावून सांगतो. तर व्यक्ती कोणत्याही आश्रमातला असो, इथे म्हटलंय ना कुठच्याही अवस्थेतला असो, कुठच्याही आश्रमातला असो, त्याने दृढपणे भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करायला हवी. असं केलं तर तो महात्मा बनू शकतो. तर असा हा व्यक्ती आहे महात्मा बनणारा व्यक्ती, त्याचं ध्येय काय आहे? मला भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे. तर सारांश रूपात नऊ पॉईंट तेरा आणि नऊ पॉईंट चौदा यानुसार वागून कुणीही व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकतो.
तर अशा प्रकारे हा आपला चौदावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.